श्री स्वामी समर्थ. येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील आषाढी एकादशी. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी या नावाने देखील ओळखले जाते आणि याच एकादशीपासून चातुर्मासाची देखील सुरुवात होत असते. या एकादशीला भगवान श्री हरी श्री विष्णू हे योगनिद्रेमध्ये क्षीरसागरामध्ये शेषनागावरती झोपी जात असतात आणि त्यामुळेच आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं. आपल्या मुलांवरती सुद्धा श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त राहावी यासाठी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा एक उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. इथे कोणत्याही प्रकारच्या वयाची मर्यादा नाही आहे. तुम्ही कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय करू शकता, पण फक्त घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता तुळशीला काय अर्पण करायचं आहे आपल्याला, तर तुळशीला एक दिवा अर्पण करायचा आहे. आता हा दिवा कसा अर्पण करायचा, दिव्यामध्ये किती वाती टाकायच्या आहे, दिवा लावत असताना कोणत्या मंत्रांचं पठण करायचं आहे, दिवा किती वाजता लावायचा, कशा पद्धतीने लावायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसेल माझ्या फोटोच्या खाली, तर तिथे तुम्ही क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. कोणतीच अडचण तुम्हाला उपाय करताना येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ नक्की चेक करा. जर लिंक ओपन होत नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की हा व्हिडिओ चेक करू शकता. श्री स्वामी समर्थ.